मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काही झालं तरी बंद पडू देणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट इथं माझी लाडकी बहीण योजना महामेळाव्यात ते बोलत होते. ही योजना सरकारी पैशाचा अपव्यय आहे असं सांगत विरोधक सत्तेवर आल्यावर ही योजना बंद करू म्हणतात, मात्र ज्या सरकारच्या मागे एवढ्या साऱ्या बहिणी आहेत त्यांचं सरकार येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आचारसंहिता लागल्यानं बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी मिळणार नाही म्हणून नोव्हेंबरचेही पैसे ऑक्टोबरमध्येच दिल्याचं त्यांनी सांगितलं.
तो नागपूरच्या हायकोर्टात गेला आणि हायकोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली आणि सांगितलं, लाडकी बहीण योजना बंद करा, लेक लाडकी योजना बंद करा, पिंक रिक्षाची योजना बंद करा, मुलीच्या मोफत शिक्षणाची योजना बंद करा, एसटीची योजना बंद करा. आणि त्यात त्यांनी काय लिहिलंय, त्यांनी हे म्हटलेलं आहे की हे सरकारी पैशाचा अपव्यय आहे, एक प्रकारे तुम्ही कचऱ्यात टाकताय ते पैसे, आणि म्हणून या योजना बंद करा. अशा प्रकारची या सावत्र भावांनी याचिका दाखल केली. पण मी तुम्हाला सांगतो, तुमचे सख्खे भाऊ मुंबईमध्ये बसले आहेत, काहीही झालं तरी आम्ही या योजना बंद होऊ देणार नाही. यांनी कितीही प्रयत्न केला तरी देखील अरे बहिणींचं बळ आमच्या पाठीशी आहे, त्यामुळे या योजना आम्ही बंद होऊ देणार नाही.
युवा शेतकऱ्यांसाठी राबवल्या जात असलेल्या योजनांची माहिती त्यांनी यावेळी दिली. राज्याच्या विकासासाठी राज्यात आणि केंद्रात समविचारी सरकार असणं आवश्यक आहे, त्यासाठी महायुती सरकारलाच पुन्हा आणण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी यावेळी केलं. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी अर्थसंकल्पात अनेक योजनांची तरतूद केली आहे असं सांगत राज्यातल्या बहिणींना कधीही अंतर देणार नाही, या योजना पुढेही अशाच सुरू ठेवणं तुमच्या हातात आहे असं ते म्हणाले.
असेल, महाराष्ट्रामध्ये करोडो रुपयाचा निधी केंद्राचा आणायचा असेल, जसं आंध्र प्रदेशच्या चंद्रबाबू नायडूने घेत नेला, जसं बिहारला आपले नितीश कुमारांनी नेला, तसं आपल्याही महाराष्ट्राला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी आणायचा आहे. आणि तो निधी आणण्याच्या करता केंद्रात ज्या विचाराचं सरकार आहे त्यांच्याच विचाराचं सरकार राज्यामध्ये आणण्याचं काम आपण करा. ते तुमच्या हातात आहे, माझ्या बांधवांच्या हातात आहे, माझ्या मायमाऊली बहिणीच्या हातात आहे. त्याकरता ज्यावेळेस मतदानाला विधानसभेला जाल त्यावेळेस कमळ, धनुष्यबाण, घड्याळ एवढ्याच खुणा लक्षात ठेवा, ती बटणं दाबा, पुढं वर्षानुवर्ष तुमच्या योजना चालू राहतील हा शब्द तुम्हाला देतो.
यावेळी तीन हजार तीनशे सहासष्ट कोटी रुपयांच्या शासकीय निधीतून दोनशे बेचाळीस शासकीय आणि सहकारी उपसा जलसिंचन योजनांच्या तसंच सौर ऊर्जीकरण प्रकल्पांचं भूमिपूजन देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. राज्यात सुरू असलेल्या योजनांची यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सन्मान उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला.